राज्यातल्या ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेतल्या raju shetty आणि sadabhau khot या दोन नेत्यांमधल्या दुराव्याची चर्चा सध्या राज्यातल्या राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वतः खासदार raju shetty आहेत. sadabhau khot यांच्या मुलाला जी उमेदवारी दिली गेली त्या उमेदवारीला तुमचा का विरोध आहे?
एक लक्षात घ्या की मी जे काही बोललेलो आहे ते घराणेशाहीबद्दल बोललो आहे, ते महाराष्ट्रातल्या प्रस्तावित राजकारण्यांच्या घराण्याबद्दल बोललो आहे. उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचं अध्यक्षपद एक खुलं आहे आणि असं असताना एकापेक्षा एक प्रत्येक नेत्यांनी आपापली मुलं या निवडणुकीमध्ये उभा केलेली आहेत आणि या घराणेशाहीला माझा ठाम विरोध आहे. पूर्वी होता, आजही आहे. आणि का असू नये, कारण कार्यकर्त्यांनी काम करावं, निष्ठेनं काम करावं, पक्ष वाढवावा आणि नेत्यांनी आपली पोरं आणून निवडणुकीला उभा करावीत, निवडून आणावं आणि महत्त्वाच्या पदावर बसवावं, असं जर काय वाटत असेल तर त्याला विरोध असणारच. आणि म्हणून या प्रस्थापित नेत्यांच्या घराणेशाहीला माझा विरोध आहेच, असणार आहे. त्या संदर्भामध्ये सदाभाऊंच्या उमेदवारीबद्दल विचार केला तर मला प्रश्न विचारला गेला, त्यावेळी मी हे सांगितलं की ती आमची तिथली वाळव्यामधली आघाडी आहे, ती सर्व पक्ष आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, त्याच्यामध्ये भाजप आहे, त्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, RPI, शिवसेनेचे एक दोन गट आहेत आणि सगळ्यांनी मिळून केलेली ती आघाडी आहे.
सदाभाऊंच्या मुलग्याच्या
त्या आघाडीच्या काही नेत्यांनी असं ठरवलं की राष्ट्रवादीच्या एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या विरोधात सदाभाऊंच्या मुलाला उभा करावा. मी त्यावेळी सदाभाऊंना म्हटलं की आपण जी भूमिका गेल्या 15-20 वर्षामध्ये घेतली आहे त्यापेक्षा वेगळी भूमिका घेणं आपल्याला बरोबर दिसणार नाही आणि लोक आपल्याकडे इतरांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं बघतात आणि आपल्या प्रतिमेला कुठेतरी त्यामुळे तडा जाईल, त्यामुळे आपण इथं कुठेतरी संयमाची भूमिका घेतली पाहिजे असं मी सदाभाऊंना सांगितलं आहे आणि मला वाटतं की सदाभाऊंना ते पटलेलं आहे.
आणि शरद पवार यांनी असं म्हटलं की मध्यावधी निवडणुकांसाठी राष्ट्रवादी तयार आहे.
पवारसाहेब बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं हे आपल्याला माहित आहे सगळ्यांना.
धन्यवाद IBN लोकमतशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, ibnlokmat, Hatkanangale, Kolhapur.